सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना झाली आणि काही घरांमध्ये म्हणजे दीड दिवसाचा बाप्पा, पाच दिवसाचा बाप्पा, आज गौरी गणपती, आज बाप्पांचे विसर्जन झालेले आहेत. म्हणजे गौरी मातेसह बाप्पांचे विसर्जन सुद्धा, म्हणजे काही जणांच्या घरात गौरी गणपती असेल त्यांच्या घरातील गणपतींचे विसर्जन सुद्धा झालेले आहे. आता काही गणपती सात दिवसांचे विसर्जन होतील आणि बाकीचे गणपती म्हणजे ज्यांचे दहा दिवसांचे गणपती आहेत, खरं तर गणपती बाप्पांचे विसर्जन हे दहा दिवसानंतरच करायचे असते, म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे असते. पण प्रत्येकाच्या श्रद्धेने भक्तीने बाप्पा घरात आणणे हे जास्त महत्त्वाचे असतात. आणि कुणी आपल्या म्हणजे आपल्या जेवढं जमेल आपल्याला सेवा बाप्पांची तेवढ्या दिवस बाप्पांना घरात आणतात. कुणी दीड दिवस, कुणी पाच दिवस, कुणी सात दिवस, तर कुणी दहा दिवस. प्रत्येकाची श्रद्धा ही महत्त्वाची असते. बाप्पाला फक्त सेवा आणि श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. मग तुम्ही किती श्रद्धा करताय हे बाप्पा बघत नाही, तर तुम्ही किती मनापासून श्रद्धा आणि भक्तीने त्याचे पूजन करताय हेच ते बघत असतो. आणि हेच कर्मांचं, चांगल्या कर्माचं फळ आपल्याला बाप्पा हे दहा दिवसाचं, पाच दिवसाचं, दीड दिवसाचं, सात दिवसांचं हे कर्माचं फळ, आपल्या केलेल्या सेवेचं, भक्तीचं फळ आपल्याला वर्षभर आपल्या सहकुटुंब सहपरिवार परिवाराला बाप्पा देत असतात. तर ते कशाप्रमाणे, तर सुख दुःखात आपल्या पाठीशी बाप्पा खंबीरपणे पाठीशी उभा राहतो बाप्पा आणि आपल्यापर्यंत झळसुद्धा कुठल्या संकटाची पोहोचू देत नाही. आपल्या लेकराबाळांचं कायम रक्षण करत असतो. घरात धन धान्य वैभव लक्ष्मी संतती संपत्ती प्राप्त करून देत असतो आणि कायम पाठीशी उभा राहत असतो. तर हे तेच कर्म, तीच भक्ती, तीच सेवा असते जी आपण बाप्पाची या दीड दिवसात, पाच दिवसात, सात दिवसात आणि दहा दिवसात म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत जी व्यक्ती बाप्पाची मनोभावे सेवा करते, भक्ती करते, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच गणपती बाप्पा दुःख, दारिद्र्य, संकट, बाधा येऊ देत नाही, नेहमी विघ्नांचा नाश करतो. तर आता प्रत्येकानेच आपण बाप्पाची सेवा केलेली आहे. तर आपण बाप्पाला ज्या दुर्वा वाहतो, जे फुलं वाहतो, तर त्यांचं काय करायचं? आपल्या घरात धनधान्य, सुख, संपत्ती यावी आणि लक्ष्मी टिकून राहावी यासाठी सुद्धा बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचा काही उपयोग, उपाय सुद्धा केले जातात. आता तुम्ही केलेले असतील तर ठीकच आहे, पण आजच्या व्हिडिओमधून तेच उपाय आपण जाणून घेणार आहोत. आणि लग्न कार्यात अडथळे येत असतील त्यासाठी सुद्धा आपण काही उपाय जाणून घेणार आहोत. त्या त्याचबरोबर अनंत चतुर्दशीला एक हजार एक तुळशीपत्र कशा पद्धतीने श्री हरी विष्णूंना, भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः. आता गणपती बाप्पाजवळ दुर्वांचा कोणता उपाय करायचा ज्याने ज्यामुळे आपल्या घरात सुख शांतता येईल, सर्व विघ्नांचा नाश होईल, शत्रुपीडा असेल ती नष्ट होईल, शत्रू असतील, बाधा असेल काही निवारण होईल आणि गणपती बाप्पाची अखंड कृपा आपल्या सर्वांवर राहील. असे साधे सोपे दुर्वांचे उपाय आहे जे आपण आपल्या घरात गणपती बाप्पा स्थापन झालेले असतील तिथं करू शकता. तुमचे गणपती बाप्पा म्हणजे तुम्ही केला असेल उपाय तर ठीकच आहे, आणि नसल केला, तुमच्या घरातील बाप्पा विसर्जन झालेला असेल पाच दिवसाचा, तर तुम्ही मंडळात हा उपाय करू शकता किंवा गणपती मंदिरात उपाय करू शकता किंवा प्रत्येकाच्या घरात, आपल्या घरात असं कुठलं घर नाही ज्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती नाही. सरळ आपल्या देवघरात जरी हा उपाय केला तरीही छान होईल, इतका सुंदर अनुभव येईल, चमत्कार घडेल तुमच्या आयुष्यात. इतका छान उपाय आहे, गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. वर्षातून एकदाच हे उपाय करता येतात येतात. आपण संकष्ट चतुर्थीला वगैरे उपाय करतो, अंगारकीला करतो, पण या दहा दिवसात जर आपण हे दुर्वांचे उपाय केले तर खूप प्रभावी ठरतात. तर काय करायचे आहे तुम्हाला, अकरा अकरा दुर्वांच्या तुम्हाला एक अकरा जुड्या करायच्या आहे. कळालंच असेल, अकरा दुर्वांची एक जुडी, अशा तुम्हाला अकरा जुड्या तयार करायच्या आहे. किंवा तुमच्या घरात जर जास्त व्यक्ती असतील आणि दुर्वा निवडायला बसलेले असतील तर एकवीस दुर्वांची एक जुडी, अशा तुम्हाला एकवीस जुड्या करायच्या आहे. आणि अकरा जुड्या केल्या असतील तर त्याचा सुद्धा हार करायचा आहे. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या केल्या असतील त्याचा सुद्धा हार करायचा आहे. आणि प्रत्येक जुडीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. महिलांनी लावा, पुरुषांनी लावा. आणि तो हार तो हार तुम्हाला गणपती बाप्पाला गळ्यात घालायचा आहे. इतका सुंदर अनुभव येईल तुम्हाला, खूप छान, गणपती बाप्पा खूप प्रसन्न होईल. हा हा उपाय नक्की करा, प्रत्येकाने करा. अनंत चतुर्दशीपर्यंत सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा तुम्ही त्या तो दिवस येईपर्यंत गणपती बाप्पा विसर्जन अनंत चतुर्दशीला होणार आहे, मग त्याच्या आधीच जरी तुम्ही हा उपाय करून घेतला तरीही चालेल. घरातल्या देवघरात करा, मंडळात करा किंवा तुम्ही तुमच्या घरात म स्थापना झालेली असेल बाप्पाची किंवा तुम्ही देवळात जाऊन केला तरीही चालेल. अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या किंवा एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या असा हा हार तुम्हाला करायचा आहे आणि तो बाप्पाला घालायचा आहे. तुम्हाला खूप छान अनुभव येईल. मंदिरात गेला तर मोदक, लाडू वगैरे काहीतरी घेऊन जा, एखादं जास्वंदाचं फूल बरोबर घेऊन जायचं आहे.
आता तुम्हाला एकशे आठ दुर्वांचा एक उपाय सांगत आहे. एका वाटीत चांगल्या, एका ताटलीत किंवा वाटीत छान अशा फ्रेश दुर्वा एकशे आठ दुर्वा दुर्वा निवडून घ्यायच्या आहे, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि आपल्या देवघरात हा उपाय करायचा आहे. किंवा तुमच्या घरात स्थापना झालेली असेल अनंत चतुर्दशीपर्यंत तुमचा बाप्पा विराजमान असेल, स्थापना झालेली असेल, तिथं बसून सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. वरती टेबलावर असेल, तुम्ही स्टुलावर बसला तरीही चालेल. आणि काय करायचं, ताटलीत दुर्वा घेऊन बसायच्या महिलांनो, त्या ताटलीतील दुर्वांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे तुम्हाला आणि एक दुर्वा घ्यायची, ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. हा एक मंत्र तुम्हाला जो मंत्र येईल तो बोलायचा आणि एकशे आठ दुर्वा गणपतीच्या चरणी अर्पण करायच्या आहे. तिथंच राहू द्या तो त्या दुर्वा. दुसऱ्या दिवशी त्यातील जेवढ्या तुमच्या हातात येतील तेवढ्या दुर्वा घ्यायच्या, एखाद्या कागदात बांधून घ्यायच्या त्या दुर्वा, नाहीतर एखाद्या पिशवीत बांधल्या तुम्ही आणि तुमच्या तिजोरीत तुम्हाला ठेवायच्या आहे. वर्षभर पैशाला कसली कमी पडणार नाही. असं वाटणारच नाही तुम्हाला की तुमच्या प पैशात कमी पडत आहे. तुम्हाला जेवढा पगार येईल त्यात कायम भरभराट होत राहील. खूप सुंदर अनुभव येईल. बाप्पाला एकशे आठ दुर्वा व्हायच्याच आहे, म्हणजे अनंत चतुर्दशीच्या आत हा उपाय आपल्याला करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, किंवा तुम्ही गणपती बाप्पाची एकशे आठ नावं बोलत बोलत बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आहे आणि त्यातील जेवढ्या हातात येतील तेवढ्या आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. जिथं आपण धन पैसा सोनं नाणं ठेवत असतो तिथं आपल्या बाप्पाचा आशीर्वाद स्वरूप आपण त्या दुर्वा ठेवायच्या आहे. मोजत बसू नका, जेवढ्या हातात येतील दुर्वा बाप्पाला एकशे आठ दुर्वा वाहिलेल्या त्यातील थोड्याशा दुर्वा तिजोरीत ठेवून द्या. महिलांनो, आपल्या पर्समध्ये ठेवू नका. आपले चार दिवस वगैरे असतात तेव्हा हात वगैरे लागू शकतो, मग आपल्याकडनं चूक पण व्हायला नको म्हणून आपण तिजोरीतच नीट सांभाळून ठेवा. दुर्वा कोरड्या झालेल्या असल्या तरी काहीही काळजी करू नका, त्या तशाच आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. तुम्ही देवघराच्या खाली तुमच्या इथं काही जागा असेल ठेवायला तिथंसुद्धा ठेवू शकता एखाद्या कागदात वगैरे, पण तिजोरीत ठेवला तर आपल्या धनधान्याला सोन्या नाण्याला बरकत राहते आणि त्यात वाढ होतच होतच राहते कायम, कशाला कमी राहत नाही. कोणत्या ना कोणत्या चांगल्या मार्गाने आपल्या घरात बाप्पा पैसा आणत राहतो आणि आपल्या घरात सुख शांती आनंद आरोग्य देत राहतो. आणि ज्या घरात आरोग्य असतं तिथं कशालाच कमी राहत नाही, विनाकारण पैसा खर्च होत नाही. म्हणून आपल्या घरात जिथं आपण सोनं नाणं प पैसा वगैरे ठेवतो तिथंच या दुर्वा ठेवायच्या आहे, कशाला कमी राहणार नाही, अखंड लक्ष्मी वास करणार आहे तुमच्या घरात. आता अनंत चतुर्दशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच घरांमध्ये दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा गणपती विसर्जन झालेलं असतं आणि अनंत चतुर्दशीला मंडळांमधले किंवा काही घरांमध्ये दहा दिवसांचे गणपती बाप्पा स्थापन असतात. त्या गणपती बाप्पाचे आनंदाने गण गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर वा शेत जमीन यात विसर्जित केले जाते. अनंत चतुर्द चतुर्दशीच्या दिवशी पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करावा आणि आमच्या सहकुटुंब सहपरिवाराची कायम बाप्पा तुम्ही आमची संकटांपासून रक्षण करावे, हीच प्रार्थना प्रत्येक जण करत असतो. आणि अनंत चतुर्दशीला तुमच्या घरात बाप्पा म्हणजे स्थापन झालेलं असो किंवा नसो, तुम्ही हीच प्रार्थना करायची आहे बाप्पाजवळ आणि आपल्या घरातला बाप्पाचं विसर्जन पूजा करायची आहे. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची अतिशय सोन्यासारखी सेवा मी तुम्हाला सांगत आहे. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हज एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही देवा तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच ते व्रत सांगत असते. अन अनंत चतुर्दशीचे हेच व्रत असतं. प्रत्येकाने काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या देवघरात श्रीहरी भगवान विष्णूंची तुमच्याकडं फोटो असेल, मूर्ती असेल, बाळकृष्णाची तर प्रत्येक घरात मूर्ती असतेच. गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण असायलाच हवा प्रत्येकाच्या घरात. तर काय करायचं आहे, तुळशीपत्र नीट स्वच्छ एका ताटलीत निवडून घ्यायचे आहे. एक हजार एक तुळशीपत्र घ्यायचे आहे, नीट स्वच्छ बघून घ्यायचे आहे आणि एका ताटलीत घेऊन बसायचे आणि बाळकृष्णावर आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करत किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिली तरीही चालेल किंवा एक हजार एक भगवान विष्णूंचे नावं घेत तुम्हाला एक एक तुळशीपत्र आपल्या श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णांना म्हणजे तेच बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. आता समजा तुम्हाला एवढे तुळशीपत्र नाही मिळाले, तुमच्याकडं एकच तुळशीपत्र आहे, तर काय करायचं, तुम्ही स श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही ऐकलं तरीही चालेल. आणि ते एक तुळशीपत्र मी सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला हे एक तुळशीपत्र अर्पण करत आहे, देवा कबूल करून घ्या, गोड मानून घ्या. एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करण्याचं फळ आम्हाला प्राप्त होऊ द्या, असं बोलून त्यांच्या चरणी ते ब बाळकृष्णाच्या चरणी किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तिथं तुम्हाला ते तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. खूप खूप छान अनुभव येईल तुम्हाला, फळ देऊन जाणारी ही सेवा आहे, नक्की करा महिलांनो. तुम्ही या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण बाप्पाला विसर्जन पूजा करतो, तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला, अगदी रात्रीच्या बारा वाजेच्या आत जरी तुम्ही हा उपाय केला, ही सेवा केली भगवान विष्णूंची तरी पण चालेल. पण एक जरी तुळशीपत्र तुम्ही हातात घेऊन विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही यूट्यूबवर ऐकलात तरीही चालेल आणि ते तुळशीपत्र सहकुटुंब सहपरिवाराच्या परिवाराने ते आपल्या बाळकृष्णाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल, स्वामींना अर्पण केलं तरीही चालेल. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्ष भगवान विष्णू तुम्हाला दर्शन देतील अशी ही सेवा आहे. तुळशीपत्र भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी महिलांनो आपल्या तुळशी मातेला तुम्ही पाणी एक वेळेस नाही अर्पण केलं तरीही चालेल. दोन चमचे दूध घ्या आणि त्यात थोडीशी हळद टाका, दोन चुटकी भरून हळद टाका आणि किंवा तुम्ही पाण्यात जरी दोन च चुटकी भरून हळद टाकली आणि ते हळदीचं पाणी आपल्या तुळशी मातेला अर्पण करायचं आहे मुळाशी. खूप खूप छान ही सुद्धा सेवा आहे, नक्की करा. ज्यांच्या लग्नाकार्यात आता प्रॉब्लेम येतो, म्हणजे काही ना काही अडचण येत आहे, म्हणजे कुंडलीत जमत नाही, लग्न कार्यात अडथळे येतात, या ना त्या कारणावरून लग्न मोडत असेल तर काय करायचं आहे, पाच हळकुंड घ्यायचे आणि ते गणपतीच्या चरणी अनंत चतुर्दशीच्या आत बाप्पा विसर्जन होण्याच्या आत ते हळकुंड बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि बोलून घ्यायचं की माझ्या लग्न कार्यात मुला मुलीने हा उपाय करायचा आहे. आता मुलं मुली जवळ नसेल, आई वडिलांनी केला तरीही चालेल आणि ते हळकुंड अर्पण करायचं आहे. बोलून घ्यायचं तुमच्या मनातील इच्छा की लवकरात लवकर लग्न जुळून जाऊ येऊ दे, योग्य मुलाशी योग्य ठिकाणी लग्न जुळून येऊ दे, निर्विघ्नपणे लग्न पार पडू दे आणि सोन्यासारखा संसार होऊ दे, फुलू दे, फळू दे, असं बोलून त्या पाच हळकुंड देवाजवळ अर्पण करायचे आहे. आणि बाप्पा विसर्जन होण्याच्या आत ते हळकुंड उचलून घ्यायचे आणि नीट ठेवून द्यायचे. तुमच्या मुला मुलींना जेव्हा हळद लागेल, लग्नाची हळद लागेल, बाप्पा लवकरात लवकर लग्न जुळूनच आणेल असा हा उपाय आहे. ती लग्नाची हळद जेव्हा कांडायला घ्याल, प्रथम ही हळद पाच हळकुंड तुम्हाला कांडायचे आहे आणि मुला मुलींना हीच हळद तुम्हाला जास्तीची हळद मिक्स करून ह्या हळदीत ती हळद तुम्हाला मुला मुलीला लावायची आहे. खूप छान उपाय आहे, लवकरात लवकर लग्न जुळून येईल आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर ह्या सेवा सांगितलेल्या आहे मी, नक्की करा अनंत चतुर्दशीपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया.